तुम्ही बोला.
आज शिवनी आरमाळ या ठिकाणी या परिसरातल्या 14 गावाला खडकपूर्णा धरणाचं पाणी मिळावं, त्यांच्या शेतीला पाणी मिळावं म्हणून गेल्या अनेक वर्षापासून संघर्ष करत असलेला कैलासजी नागरे यांनी स्वतःची जीवनयात्रा संपवली. या 14 गावाला पाणी मिळालं पाहिजे ही त्यांची भूमिका होती आणि निश्चितपणानं शासनानं तत्वतः मान्यता या 14 गावच्या पाण्यासाठी दिलेली आहे. आपले स्थानिक आमदार सन्माननीय श्री कायंदे साहेब यांनी त्याबद्दलची माहितीसुद्धा आज त्या सावडण्याच्या कार्यक्रमामध्ये सर्व लोकांच्या समोर दिली. आणि याहीपेक्षा मोठा प्रकल्प वैनगंगा, नळगंगा, पैनगंगा, खडकपूर्णा हा 90,000 कोटी रुपयाचा आपण मंजूर केलेला आहे आणि त्याच्या इस्टिमेटसाठी, टेंडरसाठी 2,000 कोटी रुपये शासनानं मंजूरही केलेले आहे. येणाऱ्या 5-6 वर्षामध्ये तो प्रकल्प जर पूर्ण झाला, ही 14 गावच नाही तर BULDHANA जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची 80% जमीन ही बारमाही ओलिताखाली त्या ठिकाणी येणार आहे, अशा प्रकारची माहिती दिली.
त्याच्या शासनाने त्याच्या लेकराची पालकत्वाची जिम्मेदारी घेतली, तुम्ही त्यावर काय म्हणता?
अरे शासनाच्या त्याच्या घेतल्यापेक्षा सगळ्यांनाच घेतलेली आहे. मी सुद्धा जाहीर केलं की त्याच्या मुलाची शिक्षणाची जबाबदारी मी स्वतः घेत आहे. एका जे आहेत ते नागरिक त्यांनी सुद्धा त्या मुलीच्या शिक्षणाची जबाबदारी घेतलेली आहे. सर्व लोक कैलासजी नागरे यांच्या कुटुंबियासोबत आहेत. कैलास नागरेचे अधुरे स्वप्न पूर्ण करण्यासाठी निश्चित सगळे लोक आपापल्या परीनं योगदान त्या ठिकाणी देतील.
धन्यवाद सर.